पैसे कमवून फुले ना आता एक महिना झाला पन्नास दिवस झाले जो जोपानं गडी अजून उद्याचे दिवस नाही जोपायच तो हजार पाचशे हजार पाचशे मरतो का काय तू ज्याची लंक सोनीची होती तो मिळाला तू टपरीने नेतो कुठं तू असं येड्यावाणी काय करतो ऐंशी हजार रुपये पगार आहे तुला येड्या चार रविवार आहे दोन शनिवार तर तू सासरवाडीला आहे तू असं आफिसात काय गाडा मोडितो तरी गरीबाचे वीस रुपये घे तीस रुपये घे नालाय घ्यायचं काय तू आणि रिटायर झाल्यावर या होतो शको कोण पाहून कोण असं येतो आरटीला दिवस फिरतात गमेंड लई दिवस चालत पैशाची बीएसची मस्ती जिरती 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 नऊ हजाराचा बोकड्या देवाला कापितो आणि देवाला काय वाहतो माहिती का खुर खुर आणि ही लोक खुर देवाला का वाहतात माहिती का महाराज ते शिजत नाहीत <laughs> खुर, खुर जर शिजले ना मसवा वासावच मिळाला त्याला काहीच इस मिळायचं नाही <laughs> मग जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात म्हणजे ज्या भैमुगाला पाला जास्त असतो त्याला शंग कमी असतात जी माणसं मोठ्यानं हसतात ती निर्मळ असतात पण जी गालात हसतात प्युअर मुख्या माझाची महाराज <laughs> कामच हा आणि जी माणसं जास्त बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात पण जी कमी बोलतात धोकाच एकच वाक्य बोलणार पण भांडणच लय हलकट तर रामान माणसं म्हणतात बंगला आपला आहे आपला बंगला आहे हलकट आहे तू तुझा बंगला स्मशाना ते एड्या तिकडे पत्रे ठोकलेत आठ निवांत जळ स्मशानभूमीला सुद्धा भीती घातल्यात हा पळून जाऊ नये म्हणून महिला मंडळ उत्तर द्या पटकन हाय किंवा नाही मुलगी तुमची आहे का याची मिटिंग घ्यायची का मुलीच्या लग्नाला फटाके चाळीस हजाराचे नवरदेव बायराय नवरदेवाला वाटलं शांतबाई आली ते मग बाकीचे म्हणले फटाके वाढदिवसाची जाहिरात दिली पेपरला अर्ध पान दीड लाव मोबाईल ला कानाला लावून या उभा याडा पाच पन्नास मुंड खाली दरोडे खोर खाली सुमेज चुकीड पट लोकांनी वासलीन फेकून दिली पप्याने शी केली पप्याच्या आईनं त्याच कागदाने पप्या साफ केला मग पप्याची शी दीड लाखाची कोटी रुपये लग्नाचा खर्च पुरीच्या कोटी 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 आणि जेवायला या वडे गुलाब बघा रावलात फटाके चाळीस हजाराचे डीजे साठ हजाराचा फेटे एकाहत्तर हजाराचे लाइटिंग मोहरणाची आणि या वाडे गुलाबजाम म्हाताऱ्यानं तोंडात फेकला नागपुरीत गुतला म्हात्याचे गुलाबजामुन त्याच्या पाठीत बुक्का तर मिळालं होतं म्हाते पंक्ती म्हणून अतिश्रीमंताच्या श्रीमंताच्या घरी कधी जाऊ नये जेवायला आणि त्या अवलं आपल्या घरी बोलू नये ते नुसतं म्हणते मी खात नाही खात तू खाऊच नको काय त्याला अन्नाची गरज आहे त्याला द्यायचा नको त्या हलकटांना काय जीव घालायचं जी। एका मिनटात एक उदाहरण सांगतो भारताचा सम्राट होता दुसराष्ट्र मरायच्या टायमाला दुसऱ्याच्या घरच्या भाकरी खावा लागल्या जिरली मरेपर्यंत इंद्रिकरचे कीर्तने हे कालही खरं होतं आजही खरं उद्याही खरंय दिवस बदलता त्याचं भान ठेवा पूर्वी लोक पाजून मारामारी करीत नव्हते मार ते आता आल एवढ्यात लावत्याला गोळा आणि घे बर मोडून काय बोलायचंय महाराज रामाच्या रामाच्या रामा पोरांची लोकांनी लावली होती भाऊ ही लोक मिली नाहीत अजून ही फक्त आडनाव बदलून जन्माला आली नाही तर टुळी तीस फक्त तांबड्या काळ वासरू झालं नाही तर खान काहीला पैसा मोस्ताई ना काहीला पाहायला मिळालं काही दुसऱ्याचं पाहून मिळेल काहींना इस्टेट मोकार पोरग नाही काहीला इतकी पोरं स्वपा जागा नाही काहींनी इतका प्रयत्न केला नाही झाले तीन शक्य बहिणी केलं तिने फेल गेलं नाही जमलं काही पुरीनी बापाच्या घरी इतक्या मजा हल्ल्या का जेवलेलं तात धुवायचं नाही असं लुटून द्यायचं तिला असा नवरा मिळाला दुसरीची भांडी घासाय गेली दोन मिनट आता रागे होवर नवरा कोणचं भांडण थोडा टी व्हीचा आवाज मोठा करा देतील थोडं द्या दे। ती पिसळली का बायको कपासणार नाही का यानं लगेच उचलू ना, ना, ना। पाठली मी लिहिले फरशी होती अठ्ठावीस वर्ष जाऊन बसला बसलेल्या कोणत्याही पोऱ्यानं मला सांगावं मी लव्ह मॅरेज करले आणि संसार चांगला आहे असं म्हणावं त्यानं लग्नाचे पैसे भरून दिलं अख्खी रोख घे शेमड्या रोख रोख बाहेर तर ज्ञान यायला काय लागतं जुगार खेळायचं कोण ट्रेनिंग आहे का कोर्स का तीन दिवसात राणी पालथी घालावा एका ओताना करावा काय दारू प्यायचं ट्रेनिंग दारू पिताने डोळे झाकावे तोंड वाकडे तिकडे करावे थुकत बाहेर यावे चांगले कपडे खराब करावे याला बेवडा असे म्हणतात पार्वतीनं गुरुवार केला शंकर पिऊन आला काय उपयोग झाला पार्वतीचा दणका उठलाय दुर्गे दुर्गट भारी तुजवीन संसारी शंकर आला काळ्या पिशीत मटाण घेऊन दोन चार कुत्रे त्याच्या मागं पिशीत नेली कुत्री आला लिंबूच घेऊन आला लिंबू आणि शंकर पार्वतीला म्हणतो कपोन टाकेन कपून मग पार्वतीनं आरती बदलावली घालीन लोटांगण सत्तेचाळीस टक्के मार्क दावी ल तू सायन्सला ॲडमिशन घ्यायला निघाला माहिती तुला अक्कल कपडे काढून हल्ला पाहिजे हलकत इथं सत्याहत्तर वाले बोमला धेंडा तर तुम्ही सत्तेचाळीस अगरबती कुडून येतो टोन घ्या नाय का ॲडमिशन घे गणपती बुडवाय कामाशी आणि त्याचा बाप म्हणला प्रयत्न करू करतो प्रयत्न प्रयत्न फेल गेला काला येडे पैदा करायचे गावाला तकलीफ द्यायची नाही आणि त्याची आई म्हणती असू दे सत्तेचाळीस त्यांना तेही नव्हते ते तर कधी पस्तीसच्या पुढं गेलेच नाही जाणारच नाही बाई ये करायची येताना आईला तरास शाळेत गुरुजीला तरास लगीन केला सासरवाडील त्रास मेला कावळ्याला तरास काय उपयोग आता पहिले तीन प्रश्न तुम्हाला आहे महिला मंडळ तुम्हाला पाच गुरुवार झाले या वर्षी आणि देवी प्रसन्न झाली होणार नाही पण झाली आता नीड ऐका बरं का महिला मंडळ सगळ्या आणि दिवी तुम्हाला म्हणायला लागली बोल बोल <laughs> बोलती बर का तुमच्याशी आता आता मी नाही बोलत काय म्हणते ऐका बोल भक्तीनबाई बोल तू चार गुरु पाच गुरुवार अतिशय चांगली केली एकाही गुरुवार तू नवऱ्याच्या पाया पडली नाही सासऱ्याला <laughs> कधी तांब्या भरून दिला नाही आणि तब तब्येत बाकी तुझी वाढली तू बावन्न रुपयाचा शाबुदाना बासठ व नेऊन घातला आता मी तुला प्रसन्न आहे अशी देवी म्हणली मापदा जे दहा दिवसात वीस वेळा आरती करायची गणपतीची आणि शेवटच्या दिवशी आपण प्यायची आणि त्याला बुडवायचं त्याला वरून दम द्यायचा पुढच्या वर्षी लवकर या तो म्हणला बेवड्या मी येणार पण तू नाही राहणार आलाय का तो मला शांताबाई लावली ना <laughs> मी तुझ डिजिटलच लावणार श्रद्धांजली गेले मंडळातून हे आणि जेवढे जेवढे ह्या वर्षी गणपती उडवायला पेलते बेवडे ध्यानात ठेवा तुम्ही पुढच्या गणपतीला नसणार असले तरी असे असोक